ही भूमिका मांडणार हे सरासर अन्याय आहे. हे ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या. दोन मिनिट ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या, ऐकून घ्या दोन मिनिट. बरं आहे, ऐकून घ्या, ऐकून घ्या, दोन मिनिट ऐकून घ्या. मला लक्ष्मण हाके साहेब एक दोन मिनिट थांबा. बसा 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 खाली बसा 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 सगळ्यांनी सगळ्यांनी खाली बसा. जरी जरी लक्ष्मण हाके साहेब गेले नसते, काय तुमचे आरोप असतील, जरी आज ते तुम्हाला भेटायला आले नाही, दोन मिनिट बसा, मी बोलतो काही ऐकून. आदरण ऐका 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 ऐका, बसा दोन मिनिट, बसा बसा दोन मिनिट बसा, दोन मिनिट बसा, दोन मिनिट. अरे बसा बसा, ऐकून घ्या. हे आलेले आहेत सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आलेले आहेत. मुळात थोडी हाके साहेब भावना समजून घ्या थोडी. काय झालं, दोन दिवसामध्ये जे बीडमध्ये प्रकरण घडलं, बीडमध्ये प्रकरण घडत असताना सत्तावीस मे ला बीडमध्ये खंडणीखोर जातात पवनचक्कीला. पवनचक्कीला गेल्यानंतर ते खंडीखोर खंडणीखोर खंडणी मागतात. मग शिंदे नावाचा कोण अधिकारी येतो त्या कंपनीमधून आणि कंप्लेंट द्यायचा प्रयत्न करतो, पण ती कंप्लेंट होत नाही. परंतु सहा डिसेंबरला ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्माण झाले त्या दिवशी सहा डिसेंबरला अशोक सोनवण्यासारख्या एका बौद्ध मुलाला बेदम मारहाण केली आणि जातीवाचक शिव्यागाळ केला, हे सगळ्यांना माहित आहे. आणि यामध्ये एक प्रमुख आरोपी आहे, त्याचं नाव आहे वाल्मिक कराड. त्या वाल्मिक कराडची हाके साहेब तुम्ही बाजू घेतली हे माध्यमातून समजताय. दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट मी मत मांडतो. तर बाजू घेतली असं समजत आहे. मला असं माझं वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्र हा रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा आहे. एक तर भारतीय जनता पार्टीने एकोणीसशे एकोणनव्वद साली मंडल आयोगाला विरोध केला होता, ओबीसी आरक्षणाला विरोध त्या लोकांनी केला होता, आणि हीच लोक यांनी कमंडल यात्रा काढली होती आणि हीच भारतीय जनता पार्टीचे लोक आपल्याला आरक्षणाची व्याख्या सांगतात. आज आपल्यामध्ये भांडण लावून ओबीसी मध्ये, मराठा समाजामध्ये, दलित समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये भारतीय जनता पार्टी भांडण लावते. आज भारतीय जनता पार्टी अशोक सोनवणेला सिक्युरिटी दिली नाही, त्याचं कुटुंब घाबरलं. मी तिथं गेलो होतो, तुमचा आदर करून सांगतो, जरी तुम्ही आपण चळवळीतले कार्यकर्ते आहोत, आम्हाला तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्या बोलण्याचा अधिकार आहे. तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते, तुम्ही स्वतः परत बोलतोय, तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते, भाजपचे नाही. परंतु या काल बातम्या आल्या की वाल्मिक कराड बरोबर तुम्ही त्यांची साईड घेतली, बरोबर, ते फोटो फोटो बद्दल नाही बोलणार मी, फोटो असंख्य लोकांचे असतील, परंतु जी साईड घेतली त्यांची की आम्ही यांच्याबरोबर एकदा टार्गेट केलं जातंय. अहो टार्गेट कसं, वाल्मिक कराड एक आरोपी खंडणीतले, वाल्मिक वाल्मिक कराडनी जर ती खंडणीचा आरोपी नसते तर ती खंडणी मागायला गेले नसते, नंतर त्या मुलाचा खून झाला नसता. तो बहुजनातला मुलगा आपल्या समाजाचा बहुजनाचा आहे संतोष देशमुख, तो वाचला असता ना.
त्यामुळे विनंती करतो साहेब, तुमच्यासारख्या कार्यकर्त्याने जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो, जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो या भारत देशामध्ये, आमचा तुमच्यावर म्हणजे अधिकार आहे म्हणून बोलतोय की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मिक कराडची साईड घेऊ नये. वाल्मिक कराडची साईड जर घेतली तर अशोक सोनवणे जो दलित मुलाला मारलेला आहे, ज्या बहुजन संतोष देशमुख मुलाला मारलेला आहे, तिथे जातीपातीचा प्रश्नच नाही साहेब. जातीपात कोणाला कोण टार्गेट करत नाही. मुळात तो कोणताही व्यक्ती जर अशा निर्घृणपणे संतोष देशमुखला मारत असेल तर तुम्ही उलट आवाज उठवला पाहिजे. तुम्ही म्हणलं पाहिजे की मी आंदोलनामध्ये येणार, स्वतः मी कार्यकर्ता जरी दलित समाजाचं नेतृत्व करत असेल तर मी स्वतः त्याच्या कुटुंबाला, देशमुख कुटुंबाला जाऊन भेट घेतली आणि मी सांगितलं मी तुमच्या बरोबर भावाप्रमाणे आहे. हा जातीपातीचा विषय साहेब नाही. त्यामुळे विनंती करतोय यापुढे वाल्मिक कराडची आपण बाजू घेऊ नये आणि महाराष्ट्राला आपण दाखवून द्यावं. आणि जर घेतली तर आम्ही तुमच्याबरोबर नाही, आणि जर नाही घेतली वाल्मिक कराडची बाजू तर आम्ही सर्व समाज तुमच्याबरोबर.
सोमनाथ
आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात. जो बीजेपी आहे, देवेंद्र फडणवीस आहे, त्यांचे हस्तक आहेत, यांनी इलेक्शन मध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा आणि हे लोक आपल्या मागे पाठिंबा देणार, ही भूमिका मांडणार, हे सरासर अन्याय आहे.
एक ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या, ऐकून घ्या दोन मिनिट. बरं आहे, ऐकून घ्या, ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या. मुळात लक्ष्मण हाके साहेब एक दोन मिनिट थांबा. बसा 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 जरा, बसा खाली, बसा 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 जरा, खाली बसा, सगळ्यांनी सगळ्यांनी खाली बसा. जरी जरी लक्ष्मण हाके साहेब गेले नसेल, काही तुमचे आरोप असतील, जरी आज ते तुम्हाला भेटायला आले नाही, दोन मिनिट बसा, मी बोलतो त्यांना. आदरण ऐका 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 ऐका, बसा दोन मिनिट, बसा बसा दोन मिनिट, बसा दोन मिनिट, बसा दोन मिनिट. अरे अरे बसा बसा, ऐकून घ्या. ते आलेले सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आलेले आहे. मुळात थोडी हाके साहेब भावना समजून घ्या थोडी. काय झालं, दोन दिवसामध्ये जे बीडमध्ये प्रकरण घडलं, त्या बीडमध्ये प्रकरण घडत असताना सत्तावीस मेला बीडमध्ये खंडणीखोर जातात पवनचक्कीला. पवनचक्कीला गेल्यानंतर ते खंडीखोर खंडणीखोर खंडणी मागतात. मग शिंदे नावाचा कोण अधिकारी येतो त्या कंपनीमधून आणि कंप्लेंट द्यायचा प्रयत्न करतो, पण ती कंप्लेंट होत नाही. परंतु सहा डिसेंबरला ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाले त्या दिवशी सहा डिसेंबरला अशोक सोनवण्यासारख्या एका बौद्ध मुलाला बेदम मारहाण केली आणि जातीवाचक शिव्यागाळ केला, हे सगळ्यांना माहित आहे. आणि यामध्ये एक प्रमुख आरोपी आहे, त्याचं नाव आहे वाल्मिक कराड. त्या वाल्मिक कराडची हाके साहेब तुम्ही बाजू घेतली हे माध्यमातून समजताय. दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट त्यांचे हिंमत मांडतो मी. तर बाजू घेतली असं समजत आहे. मला असं माझं वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्र हा शिवाजी महाराज, संभाजीराजे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा आहे.
एक तर भारतीय जनता पार्टीने एकोणीसशे एकोणनव्वद साली मंडल आयोगाला विरोध केला होता, ओबीसी आरक्षणाला विरोध त्या लोकांनी केला होता आणि हीच लोक यांनी कमंडल यात्रा काढली होती आणि हीच भारतीय जनता पार्टीची लोक आपल्याला आज आरक्षणाची व्याख्या सांगतात. आज आपल्यामध्ये भांडण लावून ओबीसी मध्ये, मराठा समाजामध्ये, दलित समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये भारतीय जनता पार्टी भांडण लावते. आज भारतीय जनता पार्टी अशोक सोनवणेला सिक्युरिटी दिली नाही, त्याचं कुटुंब घाबरलं. मी तिथं गेलो होतो, तुमचा आदर करून सांगतो, जरी तुम्ही आपण चळवळीतले कार्यकर्ते आहोत, आम्हाला तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्या बोलण्याचा अधिकार आहे. तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते, मी स्वतः परत बोलतोय, तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते, भाजपचे नाही. परंतु ज्या काल बातम्या आल्या की वाल्मिक कराड बरोबर तुम्ही त्यांची साईड घेतली, बरोबर, ते फोटो फोटो बद्दल नाही बोलणार मी, फोटो असेल ते लोकांचे असतील, परंतु जी साईड घेतली त्यांची की आम्ही यांच्याबरोबर यांना टार्गेट केलं जातंय. टार्गेट कसं? वाल्मिक कराड एक आरोपी खंडणीतले, वाल्मिक वाल्मिक कराडनी जर ती खंडणीचा आरोपी नसते तर ती खंडणी मागायला गेले नसते, नंतर त्या मुलाचा खून झाला नसता. तो बहुजनातला मुलगा आपल्या समाजाचा बहुजनाचा आहे संतोष देशमुख, तो वाचला असता ना. त्यामुळे विनंती करतो साहेब, तुमच्यासारख्या कार्यकर्त्याने जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो, जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो या भारत देशामध्ये, आमचा तुमच्यावर म्हणजे अधिकार आहे म्हणून बोलतोय की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मिक कराडची साईड घेऊ नये. वाल्मिक कराडची साईड जर घेतली तर अशोक सोनवणे जो दलित मुलाला मारलेला आहे, ज्या बहुजन संतोष देशमुख मुलाला मारलेला आहे, तिथे जातीपातीचा प्रश्नच नाही साहेब. जातीपात कोणाला कोण टार्गेट करत नाही. मुळात तो कोणताही व्यक्ती जर असं निर्घृणपणे संतोष देशमुखला मारत असेल तर तुम्ही उलट आवाज उठवला पाहिजे. तुम्ही म्हणलं पाहिजे की मी आंदोलनामध्ये येणार, स्वतः मी कार्यकर्ता जरी दलित समाजाचं नेतृत्व करत असेल तर मी स्वतः त्याच्या कुटुंबाला, देशमुख कुटुंबाला जाऊन भेट घेतली आणि मी सांगितलं मी तुमच्या बरोबर भावाप्रमाणे आहे. हा जातीपातीचा विषय साहेब नाही. त्यामुळे विनंती करतोय, यापुढे वाल्मिक कराडची आपण बाजू घेऊ नये आणि महाराष्ट्राला आपण दाखवून द्यावं. आणि जर घेतली तर आम्ही तुमच्याबरोबर नाही, आणि जर नाही घेतली वाल्मिक कराडची बाजू तर आम्ही सर्व समाज तुमच्याबरोबर आहे.
सोमनाथ आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात. जो बीजेपी आहे, देवेंद्र फडणवीस आहे, त्यांचे हस्तक आहेत, यांनी इलेक्शन मध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा आणि हे लोक आपल्या मागे पाठिंबा देणार, ही भूमिका मांडणार, हे सरासर अन्याय आहे.
एक ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांना ऐकून घ्या, दोन मिनिट ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या, ऐकून घ्या दोन मिनिट. बरं, ऐकून घ्या, ऐकून घ्या, दोन मिनिट ऐकून घ्या. मुळात लक्ष्मण हाके साहेब, एक दोन मिनिट थांबा. बसा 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 जरा, बसा खाली, बसा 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 जरा, बसा खाली बसा, सगळ्यांनी सगळ्यांनी खाली बसा. जरी जरी लक्ष्मण हाके साहेब गेले नसेल, काही तुमचे आरोप असतील, जरी आज ते तुम्हाला भेटायला आले नाही, दोन मिनिट बसा, मी बोलतो साहेब. आज ऐका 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 ऐका, बसा दोन मिनिट, बसा बसा दोन मिनिट, बसा दोन मिनिट.
बसा तुम्ही. अरे बसा बसा, ऐकून घ्या. हे आलेले आहेत, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आलेले आहेत. मुळात थोडी हाके साहेब भावना समजून घ्या थोडी. काय झालं, दोन दिवसामध्ये जे बीड मध्ये प्रकरण घडलं, त्या बीड मध्ये प्रकरण घडत असताना सत्तावीस मे ला बीड मध्ये खंडणीखोर जातात पवनचक्कीला. पवनचक्कीला गेल्यानंतर ते खंडीखोर खंडणीखोर खंडणी मागतात. मग शिंदे नावाचा कोण अधिकारी येतो त्या कंपनीमधून आणि कंप्लेंट घ्यायचा प्रयत्न करतो, पण ती कंप्लेंट होत नाही. परंतु सहा डिसेंबरला ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाले, त्या दिवशी सहा डिसेंबरला अशोक सोनवण्यासारख्या एका बेदम मारहाण केली आणि जातीवाचक शिव्यागाळ केला, हे सगळ्यांना माहित आहे. आणि यामध्ये एक प्रमुख आरोपी आहे, त्याचं नाव आहे वाल्मिक कराड. त्या वाल्मिक कराडची हाके साहेब तुम्ही बाजू घेतली हे माध्यमातून समजतं.